सोलापुरातील म्युझिक आर्ट डान्स ऍकॅडमीच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या वंडर वुमन दोन हजार पंचवीस पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या वंडर वुमन दोन हजार पंचवीस पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सोलापुरातील मान्यवर महिलांचा यंदा सन्मान केला जाणार आहे. पुरस्कार जाहीर झालेल्या मान्यवर महिलांमध्ये डॉक्टर सोनाली वळसंकर, डॉक्टर श्रद्धा पांढरे, डॉक्टर मोनिका उंबरदंड, डॉक्टर गौरी कहाते, शर्मिला शहा, श्वेता मेगेरी, साधना संगवे, गौतमी साबळे, समर कारीगर यांचा समावेश आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा दोन मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता जुळे सोलापुरातील हॉटेल गोल्डन फोर्क इथं होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जनकल्याण पतसंस्थेच्या आशा हजारे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं आयोजन म्युझिक आर्ट डान्स ऍकॅडमीच्या अध्यक्षा आसावरी गांधी, आर्टिस्ट विकास गोसावी, कोरिओग्राफर भूमिशा शहा, सोनाली वाघमोडे, डॉक्टर अंशू शर्मा, आदित्य विक्रम गांधी, सचिन जगताप, ॲडव्होकेट मनोज गिरी यांनी केलं आहे.